प्रकाशा येथील तापी नदीवर नवीन पुलाचे काम सुरू असून ते अंतिम टण्यात आहे. या पुलानजीक शेतात जाण्यासाठी मार्ग आहे. सध्या या रस्त्याची स्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. त्यामुळे या रस्त्याचे डांबरीकरण करावे तसेच येथे संरक्षण भिंत बांधावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. पुलाच्या कामासाठी सुरुवातीच्या काळापासून याच मार्गाने ठेकेदाराची मोठी वाहने साहित्याची वाहतूक करत होते. त्यानंतर या मार्गावर मातीचा भराव करून रस्ता तयार करण्यात आला. सध्या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. रस्ता भरण्यासाठी वापरण्यात आलेली पिवळी माती खचली आहे. शेतकरी या रस्त्यावरून दिवसरात्र कामानिमित्त ये जा करतात. त्यांच्या मालाच्या वाहनांची वाहतूक सुरू असते. या रस्त्यावर दोन्हीकडील बाजूला संरक्षण भिंत बांधावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पावसाळ्यात या रस्त्याची अत्यंत दुरवस्था होऊन हा रस्ता खचून जाईल. अशा परिस्थितीत वित्त व जीवितहानीचा धोका निर्माण होईल. शेतात जाण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे. या रस्त्याने मजुरांचीही वाहने शेतात जातात. मोठा अनर्थ घडण्यापूर्वी उपाययोजना करणे गरजेचे असल्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. संबंधित ठेकेदाराने यावर लक्ष देऊन उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. दरम्यान सध्या नागरिकांना त्रास सहन करून प्रवास करावा लागत आहे. Emarathi News network, Nilesh Tawde.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.